नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खांडवी, त्याला सुरळीची वडी पण म्हणतात. चला तर मग पाहूयात त्यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी दही घेतलं आहे, एक वाटी पाणी घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, बारीक केलेली हिरवी मिरची घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण बेसन पीठ चाळून घेऊयात, कारण ज्या गाठी वगैरे असतील त्या सर्व निघून जातील. त्यात आता आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊयात. तसेच घेतलेली हळद आणि बारीक केलेली हिरवी मिरची पण आपण त्यामध्ये घालूयात आणि घेतलेले दहीसुद्धा आपण पिठामध्ये घालून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करायचं. मिक्स करून झालं की हळूहळू त्यामध्ये पाणी ॲड करायचं. अर्धी वाटी जर बेसन पीठ आणि दही असेल तर एक वाटी पाणी लागते. मिश्रण जर घट्ट झाले आणि वरून जर त्याच्यामध्ये पाणी ॲड केले तर त्याची गाठी होण्याची शक्यता असते, म्हणून शक्यतो मिक्स करत असताना त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करायचे. मिश्रण बनून तयार झालेले आहे. तयार केलेले मिश्रण आता आपण कढईत घालूयात. मिश्रण कंटिन्यू हलवत राहायचे, जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत. स्टार्टला आपण जे मिश्रण पातळ बनवलं होतं ते आता बऱ्यापैकी घट्ट होत आलेलं आहे. मीडियम गॅसवरती 10 ते 15 मिनिटं मिश्रणाला हलवून झालेले आहे. आता आपण चेक करूयात की आपलं पीठ बनवून तयार झालं आहे की नाही. त्यासाठी आता आपण डिशच्या पाठीमागे पीठ थोडंसं लावून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता डिशला पीठ बिलकुल चिटकत नाही आणि अलगदपणे त्याची सुरळी पडते. याचा अर्थ आपलं परफेक्ट पीठ बनून तयार झालेलं आहे. आता आपण गरमागरम ताटावरती थापून घेऊयात. ताटाच्या दोन्ही साईडवरती पण तुम्ही थापू शकता. इथे मी ताटाच्या पाठीमागच्या साईडवरती थापून घेत आहे. ही प्रोसेस आपल्याला लवकर करायची असते. पीठ थंड झालं की त्रास होतो मग करायला. शिल्लक राहिलेलं पीठ पण आपण आता दुसऱ्या ताटावरती थापून घेऊयात. 10 ते 15 मिनिटं आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. थंड झालेलं आहे, आता आपण त्याचे काप करून घेऊयात. काप करून झालेले आहेत, आता आपण त्यावरती फोडणी देऊन घेऊयात. पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले होते, ते चांगले गरम झाले की त्यामध्ये फोडणीसाठी आता आपण मोहरी घालूयात. मोहरी चांगली तडतडली की आता त्यामध्ये कढीपत्ता घालायचा, तसेच त्यामध्ये तीळ पण घालायचे.
तयार केलेली फोडणी आता आपण खांडवीवरती घालूयात. आतल्या साईडनी पण फोडणी घालून घेणार आहोत, त्यामुळे खांडवी चवीला चांगली लागते. त्यावरती आता खिसलेले ओले खोबरे पण घालून घेऊयात, कोथिंबीर पण घालून घेऊयात. आता आपण सुरळी बनवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती अलगदपणे आपली सुरळीची वडी बनवून तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपण सर्व वडी बनवून घेऊयात. हलका फुलका स्नॅक्स किंवा ब्रेकफास्ट म्हणून पण आपण खांडवी बनवू शकता. अशा प्रकारे आपली खांडवी किंवा सुरळीची वडी बनवून तयार झालेली आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.